आज आपण बनवणार आहोत राजस्थानची फेमस पापड भाजी. घरात कुठली भाजी नसेल तर कमी वेळेत झटपट पापड भाजी तयार करू शकता आणि चवीला सुद्धा अप्रतिम लागते पापड भाजी. चला मग व्हिडिओला सुरुवात करूया.
पापड भाजी करण्यासाठी इथे मी 4 ते 5 मीडियम साईजचे उडदाचे पापड घेतले आहेत. तुम्ही ही भाजी 2 पापडचा वापर करून पापड भाजी बनवू शकता. सगळ्यात आधी पापडला एका पॅनवर किंवा तव्यावर शेकून घेऊया. मीडियम फ्लेमवरती पापड भाजून घ्यायचा आहे. तुम्ही इथे पापड गॅसवर डायरेक्ट भाजून घेऊ शकता. इथे सगळे पापड रोस्ट करून घेतले, शेकून घेतले आहेत. शेकून घेतलेले पापड आपण साईडला ठेवूयात आणि पापड भाजी करण्यासाठी दही मसाला तयार करूया. त्यासाठी इथे मी 1 कप दही घेतले आहेत. इथे आपण फ्रेश दही घेणार आहोत, जास्त आंबट दहीचा वापर करायचा नाहीये, जास्त थंडगार दहीचा वापर करायचा नाहीये. रूम टेम्परेचरच्या हिशोबाने दही घ्यायचं आहे. आता आपण दह्यामध्ये ड्राय मसाले घालूयात. तर इथे पाव चमचा हळद, पाव चमचा तिखट, अर्धा चमचा काश्मीरी लाल तिखट कलर येण्यासाठी आणि 1 चमचा धने जिरेची पूड आणि चवीनुसार मीठ घालूयात. सगळे मसाले चमच्याने किंवा विस्कच्या सहाय्याने मिक्स करून घेऊयात. दही अर्धा मिनिटे फेटून घ्यायचं, त्याची छान पेस्ट तयार करून घेऊया. असं केल्याने भाजी करताना दही फाटत नाही. दह्याची पेस्ट तयार झाली. आता आपण पापड भाजी करायला घेऊयात. भाजी करण्यासाठी इथे मी स्टीलची कढई घेतली आहे. त्यामध्ये 2 चमचे तेल घालूयात. तेल गरम झालं की यामध्ये आपण अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, 1 तेजपत्ता, 1 लाल मिरची आणि 2 बारीक चिरून घेतलेल्या हिरव्या मिरच्या घालूयात. भाजी तुम्हाला कमी तिखट हवी असेल तर तुम्ही इथे हिरवी मिरची स्किप करू शकता. अर्धा मिनिट परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण 2 मीडियम साईजचे बारीक चिरून घेतलेले कांदा घालूयात. कांदा थोडंसं परतून झाले की यामध्ये पाव चमचा हिंग आणि आलं लसणाची पेस्ट घालूया. आलं, लसूण आणि कांदा 2 ते 3 मिनिटे छान सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये आपण तयार करून घेतलेले दह्याची पेस्ट घालूया. बघू शकता 2 ते 3 मिनिटे परतून घेतल्यामुळे कांदा छान सॉफ्ट झाला आहे. आता यामध्ये आपण तयार करून घेतलेले दह्याची पेस्ट घालूया.
पेस्ट घालताना गॅसचा फ्लेम लो ठेवायचा आहे, जेणेकरून दही फाटणार नाही. आता दही एकसारखं चमच्याने हलवून घ्यायचं. 1 ते 2 मिनिटे लो फ्लेमवरती दही एकसारखं हलवून घ्यायचं. असं केल्याने दही फाटणार नाही. जोपर्यंत दह्याला तेल सुटत नाही तोपर्यंत चमच्याने दही एकसारखं हलवून घ्यायचं आहे. दही इथे मिक्स करून घेत असताना आपल्याला गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे, जेणेकरून दही इथे फाटणार नाही. बघू शकता दह्याला खूप छान तेल सुटलं आहे. यानंतर आता इथे 1 कप गरम पाणी घेतले आहे. जेवढा आपण 1 कप दही घेतले होते तेवढंच 1 कप गरम पाणीचा वापर इथे करणार आहे. भाजी तुम्हाला घट्ट किंवा पातळ लागत असेल तर त्या हिशोबाने पाणी कमी जास्त करून घेऊ शकता. पाणी घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये आपण 1 चमचा कस्तुरी मेथी घालूया, जेणेकरून भाजीला खूप छान चव येते आणि याचा फ्लेवरसुद्धा खूप छान लागतो. जर तुम्हाला कस्तुरी मेथी नसेल आवडत तर तुम्ही ते स्किपसुद्धा करू शकता. पाणीला छान उकळी आली आहे. आता यामध्ये आपण पापड घालूया. आधी आपण इथे पापड भाजून घेतले होते. पापडचे मीडियम साईजमध्ये तुकडे करून घ्यायचे आहेत. खूप जास्त छोट्या साईजमध्ये नाही, तर मी इथे केले त्या पद्धतीने मीडियम साईजचे तुकडे करून घ्यायचे आहेत. सगळ्या पापडचे या पद्धतीने तुकडे करून घेतले आहेत. पापडचे तुकडे भाजीमध्ये घालूया. पापड घातल्यानंतर भाजीला छान हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून पापड तुटणार नाही. भाजीला आता 2 ते 3 मिनिटं उकळी येईपर्यंत शिजवून घ्यायचं. भाजीला छान उकळी आली. इथे मी गॅस बंद करून घेतले आहेत. आता यामध्ये आपण बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालूया. बघू शकता भाजीची कन्सिस्टन्सी अगदी परफेक्ट झाली आहे आणि चवीला अप्रतिम लागते पापड भाजी. या पद्धतीने पापड भाजी नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की कमेंट्स करून सांगा. भेटूया आपण एका नवीन रेसिपीसोबत.